नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
शेतात सरपण आणण्यासाठी गेलेल्या महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे घडली आहे. अत्याचार करून पळून जाणाऱ्या तिघा नराधमांना भोकरदन पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथील महिला घरी चुलीसाठी लागणारे वाळलेले लाकूड आणण्यासाठी शेतात गेली होती. यावेळी महिला एकटी असल्याचं पाहून तिघा नराधमांनी महिलेवर अतिप्रसंग करून अत्याचार केलाय. या घटनेनंतर महिलेच्या पतीच्या फिर्यादीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. सद्दाम खा, अजमेर खा पठाण, सादिक खा, शरीफ खा पठाण आणि फारुख खा जिलानी खा पठाण अशी या तीन आरोपींची नावे आहेत. आरोपी हे गुन्हा केल्यानंतर गाव सोडून पळून जात होते. यावेळी भोकरदन पोलिसांनी पळून जाणाऱ्या आरोपींचा पाठलाग करून त्यांच्या मुशका आवळल्या आहेत. या तीनही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चोवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे घडलेल्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेसाठी मराठा समाजाचा वापर केलाय, समाजात भांडण लावली, त्यामुळे तुमचं हिंदुत्व आम्हाला नको, आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व हवं, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. छत्रपती भवनात त्यांनी आज मराठा समाजाची व्यापक बैठक घेतली. या बैठकीदरम्यान त्यांनी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांवर ही टीका केली आहे. बघूयात.
सोयरा आहे ना, सरकारचा सोयरा आहे ना तो, त्याच्यामुळे सापडणार नाही ना. बाकीचे असते तर आतापर्यंत नसले कशात तरी मध्ये टाकले असते, नसले कशात. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला जेवढ्या मकोकासारख्या जेवढ्या कलम आहेत तेवढ्या त्याच्यावर टाकल्या पाहिजे. जर तुम्हाला खरंच राजाचं प्रेम आहे ना, छत्रपतींचं प्रेम आहे ना तुम्हाला, आणि मग आज देहा दुपारा हिंदूतले काही जण काही जण म्हणतो आम्ही रासरोज छत्रपती शिवरायांचा अपमान करतायत, जिजाऊंचा करतायत, छत्रपती संभाजीराजेंचा करतायत. हे दिसत नाही तुम्हाला? हे दिसत नाही का?
काय केलं यांनी? यांनी फक्त आमचा वापर केला भांडणासाठी. फक्त माझ्या मराठा समाजाचा यांनी भांडणासाठी वापर केला आणि यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेतल्या. माझ्या समाजाचं वाटोळं करून टाकलं यांनी. खरं सांगतो तुम्हाला, खाक करून टाकलं आमचं भविष्य यांनी. आम्हाला नुसतं भांडायला ठेवलं, नुसत्या मारा मारायला ठेवलं. काही असलं की मराठी सगळ्यात पुढं, कारण यांनी एक नसच ओळखली होती मराठीची. यांना काय लागतं, यांना फक्त उचकायचं, यांना मोठेपणा द्यायचा, मराठी भांडणं खेळतात, मलिदा आपण लाटी जायचा, सत्ता आपण भोगत जायची. इतक्या वाईट नियतीचे ते क्रूर आणि सूड भावनेनं वागणारा माणूस जर म्हणलं तर देवेंद्र फडणवीस. नुसता वापर केला माझ्या समाजाचा, नुसता वापर केला माझ्या समाजाचा, वाटोळं केलं यांनी. त्यामुळे आता आम्ही हुशार झालो. आम्ही बघू कोणत्या दिवशी काय करायचं ना ते आम्ही आमचं बघू. तुमचं हिंदुत्व आम्हाला परवडत नाही आणि ते नको दे. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे आणि त्या हिंदुत्वावर आम्ही चाललेलो आहे. आता नुसते निषेध करून चालणार नाही. आता छत्रपती शिवराय महापुरुषांवर बोलणाऱ्याला धडा शिकावा लागणार.
पाटील, कोल्हापूरची पोलिसांची टीम कित्येक दिवसापासून त्यांच्या मागावर होती, तरी देखील ते फरार झाल्याची माहिती पोलिसांचं अपयश म्हणावं का मग?
नाही नाही, पोलिसाचा अपयश नाही. हे देवेंद्र फडणवीस घडून आणतोय, त्याचे सोयरे आहेत, अपमान करणारे सगळे सोयरे त्याचे. त्याने एक टीमच तयार केली, टोळी टोळी तयार केलेली, ती अपमान करते छत्रपती शिवरायांचा, महापुरुषांचा. फक्त दाखवायला हिंदू दाखविते, ते हिंदुत्व दाखविते आणि रासरोज घाणेरडे शब्दात बोलते. तेव्हाच कळतं माणसाला याच्या पाठीमागात त्यांचा पाठीराखा कोण, त्यांना बळ कोण देतो, बोलायचं कोण सांगतो. नंतर दाटुमुठी फक्त ते बोलणार, देवेंद्र फडणवीस दाटुमुठी बोलणार फक्त, मी असं करतो तसं करतो, काही करत नाही तो. तो फक्त गोरगरिबांचे लेकरं गुंतू शकतो, गोरगरिबांचा वाटोळ करू शकतो, गोरगरीब मराठ्यांचे हाल करू शकतो. तो त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना त्यांनी काही जणांची टोळी केली, त्यांच्यात तर खूप कट्टर हिंदुत्ववादी आहेत काही खूप, पण काही जण त्यांनी जाणून बुजून अवमान करायसाठी ठेवलेले, जाणून बुजून. त्याला हे बघा, आता आम्हाला कळालंय आमचा वापर सत्तर वर्षात नुसता भांडणासाठीच केला आहे, दंगली करायसाठी, भांडणं करायसाठी एवढाच आमचा वापर केलेला आहे. आम्हाला तुम्ही भविष्य देणार आहेत का नाही, आम्हाला बळ देणार आहेत का नाही? आम्ही जर हिंदूचा मोठा हिस्सा आहेत, आम्ही जर हिंदू आहेत तर मग आम्हाला मोठं कधी करणार आहेत, आम्हाला बलशाली कधी बनवणार आहेत, आमच्या रोजीरोटीचं काय, आमचे प्रश्न कधी सोडवायचे? हिंदू हिंदू म्हणून आमचा घात किती दिवस तुम्हाला करायचा? आम्हाला बळ द्या ना. धर्माचं रक्षण करणारी जात ही मराठा, हिंदू धर्माचे रक्षण करणारे मराठा जात आहे, तिला संपवायला लागलात राव तुम्ही. गोड बोलून ती बी फक्त मतदानासाठी आमचा वापर करताय आणि मारामाऱ्यासाठी दोनच. आता आम्हाला आमचे आम्ही आमचे हुशार झालो, आम्हाला कळतंय काय करायचं.
भारतातील नामांकित कंपनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एस एस मोबाईलच्या दोन भव्य दालनांचे जालन्यात आज थाटात उद्घाटन करण्यात आले. मामा चौक परिसरात एक तर नूतन वसाहत परिसरात एक अशी दोन दालने आजपासून ग्राहकांच्या सेवेत दाखल झाले आहेत.
राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या एस एस मोबाईलचे दोन दालने जालन्यात आजपासून ग्राहकांच्या सेवेत सज्ज झाले आहेत. जालना शहरातील मामा चौक परिसरात असलेल्या दालनाचे उद्घाटन प्रसिद्ध व्यापारी वितीन सहानी यांच्या हस्ते करण्यात आले. तर नूतन वसाहत परिसरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समोरील एस एस मोबाईल दालनाचे उद्घाटन कदीम जालना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के आणि फौजदार मोरे यांच्या हस्ते करण्यात आलंय. विविध कंपन्यांचे ब्रँडेड मोबाईल, स्मार्ट टीव्ही आणि इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरीज या दुकानांमध्ये उपलब्ध असून आज पहिल्याच दिवशी ग्राहकांनी खरेदी करण्यासाठी तोबा गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. या कार्यक्रमाला कंपनी व्यवस्थापनाचे एरिया हेड केवल अहिरे आणि झोनल पार्टनर प्रकाश क्षीरसागर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाला S S mobile channel partner Gajanan Bangale यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार जालनाकर. आज अ, मी केवल अहिरे अ, जालनामध्ये आज उद्घाटनाप्रसंगी आलेलो आहे. मी एस एस मोबाईलचा नॉर्थ महाराष्ट्र आणि विदर्भाचा प्रमुख आहे. आज एस एस मोबाईलचं जालनामध्ये दोन दालनांचं शुभारंभ होत आहे. एस एस मोबाईल तसं जालनासाठी जरी नवीन असलं तरी महाराष्ट्रासाठी नवीन नाही आहे. महाराष्ट्रात आपण सध्या multi brand mobile retail showroom चालवतो आणि आपण नंबर वनवरती आहोत. भारतामध्ये आपण टॉप थ्रीमध्ये आहोत. तर माझी आज एम सी एन न्यूजच्या माध्यमातून सर्व जालनाकरांना विनंती आहे की त्यांनी दोन्ही दालनांना, दोन्ही दालनांपैकी जे जवळ दालन असेल त्या दालनाला, त्या स्टोअरला व्हिजिट करून ऑफर्सचा लाभ घ्यावा. आज उद्घाटनाप्रसंगी भरपूर साऱ्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत. आम्ही जनरली असा विचार करतो की सेलिब्रिटीजला वगैरे बोलवायचं आणि त्यांना पैसे देण्यापेक्षा जे काय आमचे पैसे सेलिब्रिटीला देण्यातून वाचतात त्या पैशातून ग्राहकांसाठी ऑफर द्यावी. आज भरपूर ऑफर ठेवलेले आहेत. उदाहरणासाठी जस्ट सांगतोय की तुम्ही आज जर कोणता मोबाईल घ्याल तर त्याच्यावरती तुम्हाला वॉच फ्री मिळेल. चार हजार नऊशे नव्याण्णवपर्यंतची वॉच तुम्हाला त्याच्यासोबत फ्री मिळेल. तुम्ही जर एखादी ॲक्सेसरीज घ्याल तर त्या ॲक्सेसरीजसोबत एक ॲक्सेसरीज फ्री मिळेल, किंवा ॲक्सेसरीज आज ज्या भावामध्ये मिळणार आहेत तुम्हाला त्या भावामध्ये तुम्हाला ऑनलाईनमध्ये, ऑफलाईनमध्ये कुठेही मिळणार नाही. दा शंभर रुपयाचा ब्रँडेड हेडफोन आज फक्त तुमच्या सेवेसाठी, तुमच्या उद्घाटनासाठी, जसं आमचं उद्घाटन आहे तसं तुमचं पण उद्घाटन राहणार आहे आमच्या दुकानात, त्याच्या संदर्भात तुम्हाला फक्त दहा रुपयामध्ये मिळणार आहे. तर भरपूर साऱ्या ऑफर्स आहेत. माझी विनंती आहे परत एकदा सर्व जालनाकरांना की त्यांनी स्टोअर्सला व्हिजिट द्यावी आणि ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर जालना शहरामध्ये भारतातली तिसरी नंबरची जी रिटेल मोबाईल एजन्सी कंपनी आहे एस एस मोबाईल, त्यांची सेवा अधिकृत रूपाने हॉटेल विजयविलास आमची समोर त्याच्या शेजारी मामा चौक इथे शुभारंभ झालेला आहे.
पूर्ण जगातली पूर्ण जगातील जितके बी मोबाईल्स कंपनीज आहे त्यांची पूर्ण रेंज माफक दरात, सवलतीच्या दरात, सर्व्हिस एकदम छान आणि एसेसरीज बी एकदम व्हॅल्युएबल. अवश्य तुम्ही एस एस मोबाईलमध्ये या, भेट द्या. मोबाईल घ्यायच्या तर एस एस मोबाईल करून घ्या, या तुमच्या मानस आहे मोबाईल घेण्याच्या तर इथे अवश्य येऊन भेट द्या आणि सर्व माहिती जाणून घ्या की भारतातली तिसरे नंबरची जे retail mobiles sales company S S mobile आता आपल्या जालन्यामध्ये अधिकृत रूपाने शुभारंभ झालेला आहे. तर अवश्य या, भेट घ्या आणि संधीचा लाभ घ्या.
जालना शहरातील आनंदनगरी येथील बौद्ध विहार येथे आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. या बैठकीला परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची निवड अजंता बुद्ध विहार आनंदनगर येथे आज झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि मिरवणूक संबंधित नियोजन आणि निर्णय घेण्यात आले. या सर्वसाधारण सभेला आनंदनगर, रेल्वे कॉलनी, जयनगर, रमाबाई आंबेडकर नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अजंता बुद्ध विहार आनंदनगर जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसची नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यावेळी अध्यक्ष म्हणून कमलेश झाडेवाले, सचिव म्हणून विकी राधाकिशन साबळे, उपाध्यक्ष मिलिंद सुंदरराव जाधव आणि कोषाध्यक्ष निलेश राजू भारद्वाज यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी अरुण सरदार, वैशाली सरदार यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जालन्याच्या हसनाबादमध्ये तीस लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जाळून नष्ट केला. न्यायालयाच्या आदेशानंतर अन्न आणि औषध प्रशासन आणि हसनाबाद पोलिसांनी हा गुटखा नष्ट केला आहे. जालन्याच्या हसनाबादमध्ये तीस लाख रुपये किमतीचा गुटखा जळून नष्ट करण्यात आलाय. जालन्याच्या जालन्याच्या हसनाबादमध्ये तीस लाख रुपये किमतीचा गुटखा जाळून नष्ट करण्यात आलाय. न्यायालयाच्या आदेशानंतर अन्न व औषध प्रशासन आणि हसनाबाद पोलिसांनी ही कारवाई केली आहे. हसनाबाद पोलिसांनी विविध कारवायांमध्ये तब्बल तीस लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त केला होता. न्यायालयाच्या आदेशानंतर हसनाबाद पोलीस ठाण्याच्या आवारात जेसीबीने खड्डा खोदून तीस लाख रुपये किमतीचा गुटखा जाळून नष्ट करण्यात आलाय. यावेळी अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी आणि हसनाबाद पोलीस उपस्थित होते. सदर बाजार पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राहिली पाहिजे यासाठी सर्व समाजातील प्रमुख मान्यवरांना सदर बाजार पोलीस ठाणे येथे बोलून जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या अध्यक्षतेखाली छोटे खाणी शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली. येणाऱ्या काळातील जे काही सण उत्सव आहेत यामध्ये गुढीपाडवा सण आहे, मुस्लिम बांधवांचा ईदीचा सण आहे, रामनवमीचा सण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, हनुमान जयंती अशा विविध सणाच्या पार्श्वभूमीवर ही शांतता कमिटीची मीटिंग घेण्यात आली.
नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच खोट्या अफवा पसरू नये. सोशल मीडियावर दोन समाजात तेढ निर्माण होईल किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पोस्ट कोणीही व्हायरल करू नये. कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे अशा सूचनाही यावेळी पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी शांतता कमिटीच्या बैठकीत दिल्या. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीने सुरक्षा मंत्र या पुस्तकाचे विमोचन महिला दिनाचे औचित्य साधून जालन्याचे आय जी यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकामध्ये पोस्को कायद्याची माहिती आहे, सायबर गुन्ह्यातील माहिती, गुड टच बॅड टच माहिती, नागरिकांनी ट्रॅफिकचे नियम कसे पाळायचे आहेत याची माहिती, एकशे बारा डायल संदर्भाची माहिती, ही सर्व माहिती या पुस्तकाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा पोलीस प्रशासनाच्या वतीने प्रयत्न करण्यात येत आहे. आज रोजी या सुरक्षा मंत्र या पुस्तकाचे वितरण जमलेल्या सर्व समाजातील प्रमुख मान्यवरांना पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते करण्यात आले. या शांतता कमिटीला बैठकीस पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह शहरातील नागरिक उपस्थित होते.
पार्श्वभूमीवर आज काय सदर बाजारमध्ये शांततेची बैठक घेण्यात आली, काय आव्हान वगैरे करण्यात आलं, काय याच्या चर्चा झाली?
आज जालना शहरामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता राहिली पाहिजे यासाठी सर्व समाजाचे प्रमुख लोकाला बोलून शांतता मीटिंग इथे छोट्यामध्ये चर्चा घेण्यात आलेली आहे. येणारे सण उत्सव जो आहे, आतापासून गुढीपाडवा आहे, ईदचा त्योहार येतील, रामनवमी, बाबासाहेब आंबेडकर जयंती, त्या पार्श्वभूमीवर आजची ही मीटिंग घेण्यात आलेली होती. खासकर सर्व जो समजदार आणि जबाबदार लोक आहेत त्यांना सोशल मीडियावर यंग मुलं काही पण आक्षेपकारक पोस्ट टाकतात, त्याच्याबद्दल त्यांच्या लेवलनी पण समाजामध्ये यंग लोकांना मार्गदर्शन झाला पाहिजे. काही महाआरती च्या नंतर किंवा नमाजाच्या नंतर याप्रमाणे सर्वांना गायडन्स किंवा सूचना देण्यात आलेली आहे. तसेच सर्व सण उत्सव हसी खेलीच्या वातावरणामध्ये करायचा आहे आणि जर कोणीही कुठे काही बदमाशी किंवा काही करण्याचे प्रयत्न केला तर पोलीस त्याच्यावर ताबडतोब आणि स्ट्रॉंग ॲक्शन घेतील अशी सर्वांना सूचना देण्यात आलेली आहे. सर्वांनी याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला कोऑपरेशन करतील अशी भावना दाखवलेली आहे आणि असा एकदम पॉझिटिव्ह वातावरणामध्ये ही मीटिंग पार पडली आहे.
सर, काही पुस्तकसुद्धा पोलीस प्रशासन.
एक सुरक्षा मंत्र नावाची पुस्तक पोलीस प्रशासनातर्फे आपण काढली आहे. महिला दिवसाच्या दिवशी माननीय आय जी साहेबाच्या हस्ते त्याचा लॉन्च केला होता, ज्यामध्ये लहान मुलासाठी फार युजफुल त्याच्यामध्ये मुजोकर आहे, जसा की पोक्सो कायद्याची माहिती असो, सायबर बुलिंग असो, गुड टच बॅड टचची नॉलेज आहे, ट्रॅफिक रूल्स कसं पाळायचे, मेन मेन जो सायबर हेल्पलाईन आहे, पोलिसाच्या डायल वन वन टू बद्दलची माहिती, की जर जो काही एक सामान्य टीनेजर किंवा यंग माणसाला गरज पडू शकते, खासकर मुलीला, ते सर्व आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याची दहा हजार कॉपी प्र आता प्रकाशित केलेली आहे आणि ती सर्व शाळा कॉलेजेसमध्ये पोलीस काका दिदी उपक्रम अंतर्गत आम्ही ते डिस्ट्रीब्यूट करणार आहोत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
सहलीला जायचंय मग देशात किंवा परदेशात जाण्यासाठी चिंता कसली करताय? विना वर्ल्डचे जालना पार्टनर ट्रिप मेकर्स आपल्यासोबत आहेत ना, तेही संपूर्ण टूर पॅकेजसह. ट्रिप मेकर्स करत आहे जाण्या येण्यापासून तर राहण्याची व टूरची सर्व व्यवस्था. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: group tours, ladies special, senior special, honeymoon special tours, Dubai, Bali, Europe, Singapore, Sri Lanka, Nepal, Malaysia देशात किंवा परदेशात कुठेही जा, आमच्याकडे विमान ticket, hotel booking, cab booking, passport, visa, cruise booking, Ramoji Film City, Imagica, Snow World, water park, Tirupati, Prayagraj, Kashi बुकिंगसह सर्व सुविधा एका छताखाली उपलब्ध. आमचा पत्ता हंसराज कॉम्प्लेक्स, प्लॉट नंबर दहा, डॉक्टर कळमकर हॉस्पिटल शेजारी, भोकरदन रोड, जालना. तर आजच ट्रिप मेकर्सला अवश्य भेट द्या. आमचा संपर्क नऊ चार शून्य चार पाच चार चार नऊ चार सहा किंवा नऊ आठ तीन चार दोन शून्य नऊ एक दोन आठ. उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आर ओ फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.